नमस्कार मैत्रिणींनो, सर्वात प्रथम तुम्ही माझ्या व्हिडिओवर क्लिक करून माझे व्हिडिओ बघत आहात त्यासाठी सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आजपासून मी माझ्या यूट्यूबची जर्नी स्टार्ट करीत आहे. बऱ्याच दिवसापासून मला यूट्यूब चालू करायचं होतं, पण ते काही जमलंच नाही. शेवटी तो दिवस आज आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझी ओळख सांगणार आहे. तर माझं नाव आहे Rohini Bhosale. मराठवाड्यातील उमरगा तालुक्यामध्ये माझं एक छोटंसं गाव आहे, तिथेच माझं बालपण गेलं. एका साध्या कुटुंबातील मी मुलगी आहे व लग्नानंतर कर्नाटक येथील बिदर जिल्ह्यामध्ये माझं छोटंसं गाव आहे, पण जॉबनिमित्त मी बिदरलाच राहते. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये कर्नाटक व महाराष्ट्र येथील सर्व रिच्युअल्स बघायला मिळतील व डेली लाईफस्टाईल बघायला मिळेल. तर मैत्रिणींनो, मी या क्षेत्रात नवीन असल्यामुळे माझं काही जर चुकत असेल तर तुमची लहान बहीण समजून मला माफ करा व समजून घ्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.